राहूचा स्वतःच्या नक्षत्रातील प्रवास, शनी मीन राशीत मार्गी होण्याची अवस्था. तर धनुराशीसाठी हा काळ साधा नाहीये. हा काळ मन, बुद्धी, पराक्रम आणि घर या चारही क्षेत्रांना हलवणार आहे. प्राचीन ग्रंथामध्ये एक स्पष्ट वचन आहे, राहू स्वनक्षत्रस्थो भ्रमम च अवसरम च समन्वयती. राहू स्वतःच्या शततारका नक्षत्रात असेल तर संधीही जोरात येतात आणि तुमच्या मनातील भ्रमही जोरात वाढतात. तर धनुराशीसाठी हे वचन तंतोतंत लागू होतं, कारण राहू तुमच्या तृतीय भावात आणि शनी तुमच्या चतुर्थ भावात, हे दोन्ही स्थाने एखाद्याला उंच नेऊ शकतात आणि चुकीची दिशा घेतली तर खालीही खेचू शकतात. म्हणून मित्रांनो, आज आपण धनुराशीसाठी या काळाचे काही तर्कयुक्त आणि वास्तववादी विश्लेषण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जे गोड वाटेल ते नाही सांगणार, जे खरे आहे तेच आपण ह्या व्हिडिओमधून बघूया. थोडं तिखट वाटेल. राहू कुंभ राशीत शततारका नक्षत्रात आणि मीन राशीत शनी मार्गी होत आहे. यदा राहू स्वनक्षत्रे तिष्ठति तदा भ्रमः च अवसरः च एकत्र आगच्छत. राहू स्वतःच्या नक्षत्रात असला की मनात भ्रमही वाढतो आणि नवीन संधीही वाढतात आणि हा नियम या संपूर्ण काळाचा एक गाभा आहे. राहूचा कुंभ राशीतील प्रवास जो असेल ना, तो तिसऱ्या भावातून येतो आणि धनुराशीसाठी तिसरा भाव काय दर्शवतो? तुमचे धैर्य, पराक्रम, प्रयत्न, बोलणे, जिज्ञासा आणि नवीन योजनाही दर्शवतो. या भावातून जेव्हा राहूचं गोचर होतंय ना, तर तुमच्या कृतीची दिशा आणि सामर्थ्य दोन्ही बदलतो. तिसऱ्या भावात राहू जो आहे ना, तो काही सकारात्मक परिणाम पण देतो. त्यातील एक म्हणजे तुमचा पराक्रम आणि धैर्यही वाढते. राहू तृतीय भावात येतात, तुमच्या मनात एखादी गोष्ट करून दाखवण्याची तीव्र इच्छा निर्माण होते. तुम्ही पूर्वी टाळलेली कामे आता पुढे नेऊन धाडसाने करताल. भीतीचा अडसर कमी होईल आणि आव्हानांचा सामना करण्याचे धैर्य वाढेल. बोलण्यातील प्रभाव पण वाढतो. तुमचे शब्द आजूबाजूच्या लोकांवरती जास्त परिणाम करतात. भेटीगाठी, चर्चा, वादविवाद किंवा भाषण या सर्वांमध्ये तुमची पकडही मजबूत होईल. लोक तुमचे मत ऐकतील आणि त्यावर ते विश्वासही ठेवतील. त्यामुळे नवी दिशा आणि नवे मार्ग दिसणे हे सुद्धा तुमच्यासाठी घडणार आहे, कारण की राहू हा नवनिर्मितीचा ग्रह असल्याने तो जुनी चौकट मोडून तुमच्या समोर वेगळे मार्ग उघडतो. तुमच्या आयुष्यात अचानक एखादी नवी संधी येईल आणि त्या मार्गावर जाण्याची प्रेरणा मिळेल. ही दिशा पूर्वी विचारही केला नव्हता अशी असू शकेल.
छोट्या प्रवासातून तुम्हाला लाभ मिळतील, वाया जाणार नाही ते. या काळात केलेले छोटे प्रवास सुद्धा उपयुक्त ठरतातच, पण कामाशी, व्यावसायिक भेटींशी आणि वैयक्तिक कारणांनी केलेले जे प्रवास असतात ना, ते सुद्धा फलदायी ठरतील. प्रवासातून काही नवीन नेटवर्क तयार होईल, नवीन माहिती मिळेल आणि नवीन रिसोर्सेस पण मिळतील, ज्यातून तुम्हाला चांगला अर्निंग पण होऊ शकेल. सावधानता काय बाळगली पाहिजे की अति उतावळेपणा वाढू शकतो, त्यामुळे धैर्य वाढताना विवेक कमी होण्याची शक्यता असते. तुम्ही विचार न करता तात्काळ निर्णय घेऊ शकता आणि हे निर्णय नंतर पश्चाताप आणणारे असू शकतात. त्यामुळे काय होतं, कधी कधी बोलण्यात पण कठोरपणा येऊन जातो. राहू बोलण्यात तीव्रता आणतो, जी काही वेळा कटू होते. तुम्ही कोणावर नको तेवढा ताण टाकाल किंवा एखाद्याला जास्तच दुखवताल, त्यामुळे नातेसंबंध बिघडण्याची शक्यता निर्माण होते. एकाच वेळी अनेक गोष्टींमध्ये उडी मारणे ह्या पण गोष्टी घडतात. तिसरा भाव सक्रिय झाला ना तर मन एका जागी स्थिर राहत नाही. तुम्ही अनेक दिशांमध्ये धावणे सुरू करताल आणि कोणत्याही गोष्टीवर पूर्ण लक्ष राहणार नाही. यामुळे अपूर्ण कामांची संख्याही वाढू शकते. शनी मीन राशीत मार्गी झाला की काय होत आहे, चौथा भाव तुमचा ऍक्टिव्हेट होईल. आणि चौथा भाव काय दाखवतो? हा भाव घर, कर्म, आई, स्थैर्य, मानसिक शांतता, वाहन आणि वास्तू यांच्या सर्व गोष्टी नियंत्रणात ठेवतो. शनी या भावात मार्गी होताना या क्षेत्रांमध्ये शिस्त पण आणतो, एक कर्मबद्धता आणतो. आणि शनी मार्गी झाल्यावर त्याचे काही सकारात्मक परिणाम पण असतील ना. घरातील अडकलेली कामे सुटू लागतील, जमिनीचे दस्तऐवज असतील, घरातील बदल असेल, दुरुस्ती असेल किंवा मालमत्ता विषयक काही वाटाघाटी असतील ना, यांना पण गती मिळेल. जिथे महिनोन महिने अडथळे होते ना, ती कामं पण आता पुढे सरकतील. मानसिक स्थैर्य पण वाढत जाईल ना. शनी मार्गी होणे म्हणजे मनातील अस्थिरता कमी होणे. तुम्ही पूर्वीपेक्षा शांत, संयमी आणि तटस्थ होताल. गोंधळलेल्या विचारांना आता स्पष्ट दिशा मिळते. आईबरोबर काही मतभेद असतील ना, ते पण निघून जातात. आईशी संबंधित काही ताणतणाव असतील तर ते निवळतातच, पण कुटुंबात समजूतदारपण पण वाढतो आणि घरातील वातावरण पण स्थिर होते. आर्थिक नियोजनात तुमची अचूकताही वाढलेली जाणवेल. तुमचा खर्च, गुंतवणूक आणि आर्थिक योजना अधिक सुबक होतात. शनी तुमच्याकडून शिस्त मागतोय आणि तीच तुमची आर्थिक पाया मजबूत करणारी गोष्ट आहे.
सावधानता पण ठेवली पाहिजे ना. भावनिक दडपण मात्र वाढत राहतं. शनी चतुर्थ भावात कधी कधी मनात खोल दडपण निर्माण करतो. जुन्या आठवणी किंवा ताण पुन्हा वर येऊन मनावरती भार वाढवू शकतात. यामुळे मग घरातील जबाबदाऱ्या वाढतात आणि अचानक वाढतात. कुटुंबातील काही जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील आणि त्या टाळणं शक्य नसतं. वेळ योग्य पद्धतीने सांभाळणे हे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचंच आहे. राहू आणि शनी दोघंही एकमेकांच्या मागे पुढे आहेत सध्या तरी. राहू तुमच्या कृतीला वेग देईल आणि शनी त्या कृतीला स्थैर्य देईल. मनात जरा अस्थिरता असेल पण निर्णय घेण्यात स्पष्टताही मिळेल ना. त्यामुळे काय होतं, धावपळ वाढेल पण घर, मन आणि व्यवहार यांना संतुलनाची गरज असेल. योग्य दिशा धरली तर हा काळ तुमच्यासाठी मोठी झेप घेऊ शकतो, पण चुकीचा रस्ता धरला तर मानसिक ताण मात्र वाढेल ना. आर्थिक स्थिती बाबतीत पण सकारात्मक परिणाम होतील. काय होतं की तुमच्या धाडसी पावलांमुळे नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार होतात, अर्निंग रिसोर्सेस वाढतात, प्रवासातून आर्थिक फायदाही मिळतो आणि अडकलेली रक्कम पण परत मिळते. सावधानता पण ठेवली पाहिजे ना. राहू तुम्हाला अति जोखीम घ्यायला लावतो, ती तुम्ही टाळली पाहिजे आणि कागदपत्र तपासण्यातील चूक ही तुमचे नुकसान करू शकते. कमी विचार करून घेतलेले व्यवहार हे तुम्हाला त्रासदायक ठरतील, त्यांनी तुम्हाला मनस्ताप पण होईल. त्यामुळे व्यवहार काळजीपूर्वक करा. नातेसंबंधात बाबतीत काही सकारात्मक गोष्टी घडतील की तुमचे बोलणे प्रभावी असल्याने काय होतं, नात्यांमध्ये तुमची पकड वाढते, भावंडांचे सहकार्य मिळते. पण सावधानता नात्यामध्ये काय ठेवली पाहिजे की कटू बोलणे टाळा, नाहीतर काय होतं, शांततेचाच नाश होतो. घरातील वाद टाळण्यासाठी संयम मात्र तुमच्याकडूनच अपेक्षित आहे, कारण की समजूतदार हे तुम्हीच आहात. आरोग्याच्या बाबतीत सावधानता तुम्ही बाळगली पाहिजे. खांदा, मान, पाठ यातील थोडा ताण वाढू शकतो आणि मग इतर ज्या गोष्टी असतात, रक्तदाब वगैरे, ह्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. जे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की झोप कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे झोप जास्त घ्यावी. सकारात्मकता असेल, हे ग्रह कधी कधी अचानकच उत्साह वाढवतात, ज्याचं काही कारण नसतं. अचानकच आनंद होतो आणि तुमची कृतिशीलता पण वाढलेली असते. त्यामुळे पुढील सहा महिन्यातील काही घडामोडी जर आपण विचारात घेतल्या तर वृश्चिक राशीच्या व्यक्तींना नवीन प्रकल्प मिळतील किंवा सुरू होतील, प्रवासातून लाभ प्राप्त होईल, घरातील महत्त्वाचा निर्णय तुम्हालाच घ्यावा लागेल आणि भावंडांशी जुने मतभेद मिटतील. नवीन कौशल्य शिकण्याची इच्छा वाढेल, आर्थिक सुधारणेची प्रक्रिया सुरू होईल आणि आत्मविश्वासात वाढही होईल.
सकारात्मक संधी असतील तुमच्यासाठी. नवीन दिशा मिळण्याची शक्यताच तुमच्यासाठी खूप जास्त आहे. तुमच्या धाडसामुळे प्रतिष्ठा वाढेल आणि आर्थिक लाभ मिळण्याची संधी सुद्धा तुमच्यासाठी वाढत चाललेली आहे. मित्रांनो, घरातील वातावरण स्थिर होण्यासाठी तुम्हीच मदत करणार आहात आणि सावधानता काय तुम्ही बाळगली पाहिजे. उतावळेपणा नकोय, आगाऊ धाडस नकोय. थोडक्यात मी सांगतो, त्यांनी तुमचं नुकसान होईल आणि चुकीची बोलणी नात्यांमध्ये तडा देऊ शकतात. कागदपत्रे पण तुम्ही नीट हाताळली पाहिजेत आणि नीट तपासली पाहिजेत. तर हा राहू आणि शनी संयोग जो आहे ना, तो धनु राशीसाठी वेग आणतो आणि परीक्षा देखील घेतो. राहू तुमच्यात धाडस आणि निर्माणही करेल आणि शनी तुम्हाला स्थैर्याचे शिक्षण देईल. प्राचीन व्यक्तींनी सांगितलेलं आहे की शनी कर्म फलप्रदः, राहू निर्णय फलदः. शनी तुमच्या कष्टांना फळ देईल आणि राहू तुमच्या निर्णयांना फळ देईल. म्हणून या काळात तुमचा पराक्रम वाढेल, तो आगाऊ होऊ देऊ नका. नवे मार्ग उघडतील, संधी तुमची वाट पाहत उभ्या राहतील. पण उतावळेपणा, चुकीचे बोलणे आणि जोखीम यांचा अतिरेक जर तुम्ही टाळला नाही ना, तर त्याची किंमत तुम्हाला चुकावी लागेल. धैर्य राखा, मन स्थिर ठेवा आणि प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाका, कारण की हा काळ तुम्हाला पुढे नेण्यासाठीच आलेला आहे. पण योग्य दिशा निवडण्याची जबाबदारी तुमचीच आहे. म्हणून मित्रांनो, आता पुढे आपण भेटूया पुढच्या मार्गदर्शनात. Prasad Kulkarni, पंढरपूर. श्रीराम.